अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार. उपाय आणि उपासना या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. आपल्या ऋषीमुनींनी शब्दांचे सामर्थ्य ओळखून लोकांच्या कल्याणासाठी मंत्र आणि स्तोत्रांचे मोठे भंडारच निर्माण केले आहे. त्यापैकीच एक अद्भुत चमत्कार घडविण्याचे अचाट सामर्थ्य रामरक्षा स्तोत्रामध्ये आहे. श्री रामरक्षा स्तोत्राचे काय फायदे आहेत ते आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. लवकरच म्हणजे परवाच श्री रामनवमी उत्सव आपण मोठ्या आनंदाने साजरा करणार आहोत. तर त्या दिवशी ही रामरक्षेची सेवा केल्याने आपल्याला फायदाच होणार आहे. त्यामुळे रामरक्षाचे म्हणण्याचे काय फायदे आहेत ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. एखाद्या व्यक्तीच्या हातून मागील जन्मी काही पाप घडले असेल तर या जन्मात त्या व्यक्तीला बरीच कष्ट भोगावे लागतात असे मान्यता आहे. पण हे कष्ट कमी करण्यासाठी त्या व्यक्तीने जर श्री रामरक्षा स्तोत्राचे सहस्र म्हणजेच 1000 पाठ केले तर त्या व्यक्तीची संचित पाप नष्ट होतात व त्या व्यक्तीचे जीवन सुखी होते असे सांगितले आहे. श्री रामरक्षा स्तोत्रामध्ये पापनाश करण्याचे सामर्थ्य आहे. पुढील फायदे म्हणजेच श्री रामरक्षा स्तोत्राच्या नित्यनियम पठणाने म्हणजेच रोज पठण केल्याने मनुष्य नेहमी प्रसन्न राहतो. सदा प्रसन्न राहणारा मनुष्याचे पापनाश झाल्याचे प्रमुख लक्षण आहेत. श्री रामरक्षा स्तोत्रामधील दिव्य ओळीतील अक्षरांमध्ये देखील महापातकांचा नाश करण्याचे सामर्थ्य आहे. फक्त त्यासाठी प्रचंड श्रद्धेची आवश्यकता असते. श्री रामरक्षा स्तोत्र रोज वाचल्यामुळे घरातील वातावरण शुद्ध आणि पवित्र राहते. माणसांची अनेक लहान मोठ्या संकटातून सहज सुटका होते. श्री रामरक्षा स्तोत्र जर एखाद्या व्यक्तीने रोज 11 वेळेस वाचले तर त्या व्यक्तीला रस्त्यावरील अपघातांची कधीही भीती बाळगण्याचे कारण नाही. कारण हे स्तोत्र रोज 11 वेळा म्हणल्यास मनुष्याच्या शरीराभोवती एक प्रकारचे सुरक्षा कवच तयार होते. हे कवच अदृश्य जरी असले तरी ते सदैव रक्षण करते. तसेच श्रीराम रक्षा म्हणणाऱ्या व्यक्तीला दृष्ट लागत नाही, म्हणजेच नजर लागत नाही, तसेच बाहेरची बाधा होणे असे प्रकार घडत नाही. या श्रीरामरक्षा स्तोत्रामध्ये इतकी शक्ती कशी निर्माण झाली असेल हा प्रश्न तुम्हाला पडला असेल ना? तर त्याचे उत्तर असे आहे की भगवान शंकरांनी हे स्तोत्र प्रथम पार्वती देवींना सांगितले. पुढे त्या स्तोत्राचा प्रभाव बघून पार्वती देवींनी ते पुत्र कार्तिक स्वामींना शिकवले आणि या स्तोत्राच्या प्रभावामुळेच कार्तिक स्वामींनी तारकसुराचा वध करण्यास समर्थ झाले असे पुरातन ग्रंथात सांगितले गेले आहे. हे स्तोत्र मानवाच्या उपयोगी पडावे म्हणून भगवान शंकरांनी ते बुधकौशिक ऋषींना स्वप्नात जाऊन सांगितले व पहाटे जेव्हा बुध कौशिक ऋषींना जाग आली त्यावेळेस त्यांनी ते स्तोत्र जसेच्या तसे लिहून काढले. हे स्तोत्र स्वयं भगवंतांची कृपा आहे, त्यामुळे या स्तोत्रात विलक्षण सामर्थ्य आहे. तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी 6 एप्रिल म्हणजेच रविवारी श्रीरामनवमीच्या दिवशी श्रीरामरक्षाचे पाठ करायला विसरू नका. तुम्हाला या चॅनलवरील माहिती आणि उपाय आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.